नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्व शेतकरी pm kisan योजनेच्या 17 हप्त्याची वाट बघत आहे आणि त्याच्या बाबतीतच्या अपडेट पण यूट्यूबवर चेक करत आहेत. आणि असे काही शेतकरी आहेत मित्रांनो, त्यांना 16 हप्त्याबद्दल पण काही अडचणी आहेत, जसे की eKYC, land seeding किंवा DBT आधार, असे भरपूर प्रॉब्लेम येत आहेत. त्यांची KYC होत नाही किंवा आधारला बँक कार्ड लिंक नाहीत. सोबतच मित्रांनो, 16 हप्ता तर भेटला नाही आणि त्याच्या पहिले पण काही हप्ते भेटले नाही. तर याच्यावरच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहे किंवा याचे सोल्युशन आहे किंवा नवीन काही प्रोसेस आलेले आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथं बघू शकतात ही एक अपडेट आलेला आहे, eKYC mandatory for PM Kisan register farmer OTP base. आता तुम्ही ही KYC OTP base पण करू शकतात. तुम्हाला जवळपास जर CSC centre असेल तर तिथे जाऊन पण तुम्ही ही KYC करू शकतात. CSC सेंटरवर गेले तर बायोमेट्रिकनं KYC होईल. तुम्हाला जर घरी बसल्या KYC करायची असेल तर तुम्हाला OTP base KYC करावं लागेल. ही KYC कशी करायची आहे हे पण आपण पुढे बघणार आहोत. तर इथे बघू शकतात असे भरपूर अपडेट आलेले आहेत. आता मित्रांनो, हे अपडेट तुम्ही एकदा चेक करायचे आहेत आणि हे अपडेटची प्रोसेस पण करून घ्यायची आहे. जसं की मित्रांनो, हे जे KYC आहे तुम्हाला eKYC पण करणं गरजेचं आहे. सोबत मित्रांनो, जे नवीन शेतकरी आहेत किंवा नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे नवीन शेतकऱ्यांना, त्यांचं पण इथं नवीन रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. आणि जर तुम्ही CSC मार्फत करू शकता तर CSC मार्फत पण करा. मोबाईलवर कसं करायचं आहे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या व्हिडिओ चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल, तर तुम्ही बघा. त्याच्यावरती A to Z live process सांगितले आहे तुम्हाला नवीन फार्मरसाठी रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे. काही अपडेट करायचं असेल मित्रांनो, तुम्ही स्वतः करू शकतात. तुम्हाला जर तुमचं स्टेटस चेक करायचं असेल, आतापर्यंत किती हप्ते आले काय आले, तर तुम्ही या ऑप्शनवरती जाऊन तुम्ही ते चेक करू शकतात. आता बेनिफिशियरी लिस्ट, तर मित्रांनो तुम्ही जर pm kisan योजनेसाठी पात्र असाल तर या लिस्टमध्ये तुमचं नाव पाहिजे. या लिस्टमध्ये जर नाव नसेल तर तुम्हाला जो 17 हप्ता आहे तो भेटणार नाही. कारण की मित्रांनो, भरपूर असे शेतकरी आहेत त्यांचं KYC error आलेला आहे किंवा काही बँक खाते असतात त्यामध्ये तुमचे हप्ते येत असतात PM किसानचे, ते बँक खाते काही ट्रान्झॅक्शन न झाल्यामुळे बंद पडलेले आहेत. ते एकदा तुम्ही इथं बेनिफिशियरी लिस्टमध्ये तुमचं जर नाव असेल तर ते एकदा चेक करून घ्या. जर नाव असेल तर मित्रांनो तुम्हाला काही करायची गरज नाही, नसेल तर मित्रांनो तुम्हाला परत KYC करावी लागेल. इथं बघू शकतात आता हे नवीन आलेलं आहे, नवीन option name correction as per Aadhaar. तर तुम्हाला मित्रांनो तुमच्या आधार कार्डप्रमाणे जे नाव आहे, आता भरपूर असे शेतकरी आहेत की त्यांना 16 हप्ता भेटला नाही किंवा त्याच्या पाठीमागचे काही हप्ते भेटले नाही. त्याचं कारण म्हणजे हे नवीन आधार करेक्शनचं जे ऑप्शन आलेलं आहे त्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला आधारप्रमाणे तुमचं जे करेक्शन आहे pm kisan योजनेअंतर्गत ते करून घ्यायचं आहे. आता इथे दुसरं जे ऑप्शन आहे ऑनलाईन रिफंड, तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला जे काही हप्ते थकीत आहे किंवा ऑनलाईन रिफंड आहे तो तुम्हाला इथं भेटन बघायला. आता तुम्हाला जर आणखी काही माहिती असेल तर तुम्ही याच्यावरती क्लिक करा, त्याच्यावरती तुम्हाला एक नंबर भेटन. आणखी क्वेरी जर काही असेल तर तुम्ही ऑनलाईन पण त्याचं सोल्युशन घेऊ शकता. तर असे मित्रांनो ही अपडेट होती. तर मित्रांनो याच्याप्रमाणे सर्व प्रोसेस करायच्या आहेत. काही दिवसात तुम्हाला जो 17वा हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटमध्ये बघायला भेटेल. आता हे सर्व शेतकऱ्यांना eKYCचा प्रॉब्लेम आहे, तर सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवरती PM किसानचं पोर्टल ओपन करून घ्यायचं आहे. eKYC या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुढे फक्त 2च मिनिटाची प्रोसेस आहे. तुमचा इथे आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकल्यानंतर इथं सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च बटनावरती क्लिक केलं की आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक OTP जाईल. तो OTP टाकल्यानंतर तुमची जी KYC आहे ती सक्सेसफुली कंप्लीट होईल. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचं वरती नोटिफिकेशन आले पाहिजे, तुमची eKYC आहे ती सक्सेसफुली कंप्लीट झालेली आहे, तरच तुमची eKYC ही होणार मित्रांनो. तर भरपूर असे अपडेट आहे मित्रांनो, या अपडेट बघून घ्या एकदा. ह्याप्रमाणे अपडेट जे आहेत, काही करेक्शन असेल, जे प्रॉब्लेम असतील सर्व शेतकऱ्यांना, त्या प्रॉब्लेमचं जे सोल्युशन आहे याच्यामध्येच आहे. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही मित्रांनो, व्यर्थ पैसे घालायची पण गरज नाही. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व जे अपडेट आहेत त्या कव्हर केलेल्या आहेत. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. आपल्या शेतकरी मित्रांमध्ये पण हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, त्यांना पण याचा नक्कीच फायदा होईल. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व इंस्टाग्राम पेजला पण लगेच फॉलो करून ठेवा. सोबतच मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तिथे पण आपल्या ज्या अपडेट असतात रोजच्या ते येत राहतात, तिथे तुम्ही जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.